नमस्कार मंडळी, प्रेक्षकांनो, मला आज वाटलं होतं की पार्थ आणि काव्याचं लग्न दाखवतील, पण कमाल आहे बाबा यांची. हा एपिसोड सुद्धा लांबवलाय त्यांनी, पण तुम्हाला बोर होणार नाही याची पूर्ण शाश्वती आणि खात्री मी घेते आणि तुम्हाला पटापट एपिसोड सांगते. आजच्या पूर्ण भागामध्ये ना प्रेक्षकांनो, पार्थ आणि काव्याचं बोलणं खूप छान दाखवलंय त्यांनी. आता सुरुवातीला तर त्यांनी थरार दाखवलाय, फायटिंग सिक्वेन्स दाखवलाय जीवा आणि त्या दीपकमध्ये नंदिनीला वाचवायचा आटोकाट प्रयत्न करत असतो जीवा, पण एक पॉइंट असा येतो की दीपक त्याच्यावर भारी पडतो आणि दीपक कसली तरी काडी जीवाच्या डोक्यात घालतो, त्यामुळे हा जीवा अनकॉन्शियस होतो आणि बेशुद्ध पडतो. मंडळी, lagnanantarhoilach prem या मालिकेचा आजचा म्हणजे 21 फेब्रुवारीचा हा भाग तुम्ही ऐकत आहात. आता पुढे बघा काय झालंय. आता हा जीवा बेशुद्ध होतो, नंदिनी ओरडत असते बराच वेळ, जीवा जीवा काय झालं तुला? दीपक मात्र त्याला लाथाबुक्क्या मारतो आणि जीवाला असा मानेला धरून त्याचं डोकं पुन्हा आपटतो, त्यामुळे आता जीवा बेशुद्ध होतो. जीवा आटोकाट प्रयत्न करतो नंदिनीला वाचवण्याचा, पण बिचारा जीवा तिथे आता बेशुद्ध झालाय, त्यामुळे आता नंदिनीला आलंय टेन्शन, तिला आता कोण वाचवणार. आता दीपक मात्र तिथे मंगळसूत्र घेऊन पोहोचलाय, म्हणजे त्याने खिशातनं मंगळसूत्र काढलंय. आता इकडे पार्थ आलाय काव्याच्या खोलीजवळ आणि नंदिनीच्या आईवडिलांना म्हणतोय की मला काव्याशी बोलायचंय. हे तो सगळं खूप रिस्पेक्टफुली बोलतोय, मी बोलू शकतो का काव्याशी? मग नंदिनीचे आईवडील एकमेकांकडे बघतात आणि परवानगी देतात पार्थला बोलण्यासाठी आणि तिथून काहीही न बोलता निघून जातात. नंदिनी आता पुन्हा एकदा नंदिनी आणि दीपकचा सिक्वेन्स दाखवलाय फायटिंगचा. नंदिनी म्हणत असते, ए बाबा सोड रे बाबा मला, माझं प्रेम नाहीये रे तुझ्यावर. पण तो कसला ऐकतोय दीपक. नंदिनी त्याला समजवते बराच वेळ, असं नसतं रे प्रेम, अरे असं जबरदस्तीने प्रेम मिळवायचं नसतं. पण तो दीपक म्हणतो की मी तुझं प्रेम जबरदस्तीनेच मिळवणार आणि आता तू माझी होणार, कारण मी आता तुला मंगळसूत्र घालणार आहे. नंदिनी त्याच्यापुढे भीक मागत असते, दया कर बाबा असं करू नकोस, पण तो कसला ऐकतोय. आता जीवा तिथेच बेशुद्ध पडलेला आहे समोरच आणि नंदिनी आता ओरडत असते, दीपक सोड मला, मी तुझ्याशी लग्न करणार नाहीये. आता तो दीपक त्या सँडीला फोन करतो, अरे बाबा नवरा नवरी तयार आहे, तू कुठे आहेस, मंगळसूत्र घेऊन ये लवकर. आता याने मंगळसूत्राची अरेंजमेंट केली नाही, how funny ना प्रेक्षकांनो. आता ती नंदिनी ओरडत असते, जीवा जीवा उठ जीवा. आता दीपकला ते डिस्टर्ब होत असतं, ती फोनवर ती ओरडते ना आणि तो फोनवर बोलतोय ना म्हणून. पण आता हा थरार इथे संपला. आता हा पार्थ आलाय बरं का काव्याकडे आणि काव्या अशी टेन्शनमध्ये बसलेली आहे. खूप छान दाखवला या दोघांमधला संवाद, हा ऐकण्यासारखा आहे. आता पार्थ तिच्याजवळ जातो आणि हे सगळं इतकं स्लोली स्लोली दाखवलंय ना त्यांनी प्रेक्षकांनो, पण ठीक आहे ओके, मी तुम्हाला पटापट सांगतेय. पार्थ म्हणतो, काव्या या लोकांनी तुम्हाला पण फोर्स केलाय का हो लग्नासाठी? मला सुद्धा फोर्स करण्यात आलाय. आता काव्या पटकन हात जोडते आणि म्हणते, माफ करा माफ करा, माझी ताई गायब झाली आणि तुम्हा सगळ्यांना हे सहन करावं लागतंय, सॉरी सॉरी, खरंच सॉरी. काव्या लगेच रडायला लागते पार्थजवळ आणि सॉरी सॉरी म्हणून असं डोक्याला हात मारून घेते. तिला कळे ना आता पार्थशी बोलावं तर काय बोलावं.
आता पार्थ म्हणत असतो, प्लीज काव्या तुम्ही का सॉरी म्हणताय, तुम्ही नका ना सॉरी म्हणू, जे काय होते त्यात कोणाचीही चूक नाहीये, काव्या नका सॉरी म्हणू. आता पुन्हा नंदिनीशी हा बळजबरी लग्न लावतोय बरं का दीपक. त्या दीपकने नंदिनीच्या गळ्यात हार घातलाय, नंदिनी रडत असते, तो सँडी हसत असतो नंदिनीला, इतका थरार रंगवलाय ना की विचारूच नका. आणि आता बघा ही जीवा जीवा कोण ओरडते, जेव्हा हा दीपक तिच्याकडे मंगळसूत्र दाखवतो गळ्यात घालायला तेव्हा ती खूप घाबरते आणि पुन्हा मोठ्याने जीवा म्हणून ओरडते. आता पार्थ आणि काव्याचं सीन त्यांनी पुन्हा दाखवलंय. काव्याला पार्थ म्हणत असतो, मला तुमच्याशी बोलायचंय, मी बोलू शकतो का? काव्या आता रडत रडतच होकार देते. आता पार्थ म्हणतो, जे काही चालू आहे, जी काही ही परिस्थिती आहे ना, त्यात तुमची काही चुकी नाहीये. हे बघा, आपल्याला या अशा पद्धतीने लग्न करावं लागतंय, हे खरंच खूप वाईट गोष्ट आहे. मला तुमचं खूप वाईट वाटतंय हो. नंदिनीशी माझं लग्न होणार, नंदिनीचं आणि माझं लग्न होणार यासाठी आम्ही दोघंही तयार होतो, पण आता तुम्ही आणि मी, आपण दोघांनी लग्न करायचं हा विचार खरंच खूप अवघड आहे. तुम्ही आहात का माझ्याशी लग्न करायला तयार? नाही म्हणजे जे काही तुमच्या मनात असेल ना ते सांगा, प्लीज मला सांगा. तुमच्या आयुष्यात दुसरं कोणी आहे का? आता पार्थ जेव्हा तिला असं विचारतो तेव्हा काव्याला जीवाची आठवण येते आणि जीवा तिच्या सतत डोळ्यासमोर आहे. आता हे जेव्हा पार्थ विचारतो ना तेव्हा इतकं त्यांनी स्लोली स्लोली दाखवलंय, काव्याचे रिॲक्शन्स दाखवले, ती रडतीये, सतत त्याच्याकडे बघतीये, आता विचार करतीये. आता जेव्हा पार्थ तिला विचारतो तुमच्या मनात कोणी आहे का, मला फ्रँकली सांगा. आता काव्या जीवाची आठवण काढते आणि पुन्हा त्या दोघांचं सगळे प्रेम सिक्वेन्स दाखवलेत, म्हणजे जे काही त्यांचे सीन आहेत ना एकमेकांसोबत ते सगळे सीन त्यांनी रंगवले तिथे. जीवा आणि काव्यामध्ये किती प्रेम आहे, दोघंही एकमेकांसाठी अगदी जीव द्यायलाही तयार आहेत, हे सगळं या सीनवरनं आपल्याला या क्षणाला स्पष्ट होतंय असं त्यांनी दाखवलंय. म्हणजे जीवा अतोनात प्रेम करतो काव्यावर. काव्या देखील म्हणते की मी तुझ्याशिवाय कधीच कोणाशीच लग्न करणार नाही, तशी वेळ आली तर मी मरून जाईल, असं दोघांनी एकमेकांना वचनं भाकीतं दिलेले असतात ना, ते सगळं त्यांनी ऐकवलंय. पार्थ म्हणतो, काव्या मी काय विचारतोय, तुमचं कोणावर प्रेम आहे का किंवा कोणी तुमच्या मनात आहे का? आता काव्या फक्त पार्थकडे बघत राहते आणि पुन्हा नंदिनी आणि त्या दीपकचा सीन दाखवलाय. तो दीपक नंदिनीला हात लावायचा प्रयत्न करतोय आणि आता तिच्या गळ्यात तो मंगळसूत्र घालणार आहे, सायको दाखवलाय तो पूर्ण. आता तो मंगळसूत्र घालणार तेवढ्यात पुन्हा नंदिनी ओरडते, जीवा जीवा उठ रे, आणि रडायला लागते. आता तो जीवा हळूहळू डोळे उघडतो आणि त्या दीपकला मारतो, मागून येऊन मारतो आणि खूप वेळ पुन्हा फायटिंग सिक्वेन्सच रंगवलाय. पण या वेळेला मात्र जीवाने त्या दीपक आणि सँडीला हरवलंय. त्याने ते मंगळसूत्र गळ्यात घालू दिलेलं नाहीये त्या दीपकला नंदिनीच्या, आणि त्याच्या कानाखाली हाणली आहे आणि त्यामुळे तो धारातीर्थी पडलाय आणि बेशुद्ध झालाय. खूप वेळ मारामारी झाली आहे दोघांमध्ये. फायनली जीवा जिंकला आणि त्याने नंदिनीला तिथून सुखरूप बाहेर काढलंय. ही फायटिंग वगैरे सगळं तुम्ही टीव्हीवर बघायला मिस करू नका, नक्की बघा, lagnanantar hoilach prem. तर जीवाने त्या दीपकला बेशुद्ध केलंय आणि आता तो नंदिनीला सोडवतो आणि म्हणतो, चल नंदिनी, तुमच्या लग्नाचा मुहूर्त नको टळायला. आता आणखीन काय टळायचं राहिलंय, पण आता त्याने बिचाऱ्याने सोडवलं तिला, हेच खूप आहे. नंदिनी म्हणते चल लवकर जीवा, आपण निघूयात. आता दोघे जण फायनली गाडीमध्ये बसलेत, गाडी सुरू केली आहे जीवाने. आता ते दोघे थोडे पुढे जातात तेव्हा नंदिनी म्हणते जीवा अरे तुझा फोन देतोस का मला? अरे माझा फोन नाही सापडत आहे कुठे, पार्थला किंवा घरच्यांना कळवलं असतं की मी काय परिस्थितीमध्ये आहे. जीवा म्हणतो माझा ना फोन गडबडीत घरी राहिलाय नंदिनी. नंदिनी म्हणते ॲक्च्युली ना जीवा, त्या दीपकने ना एक फेक व्हिडिओ तयार केलाय रे आणि घरच्यांना पाठवलाय की मी माझ्या मर्जीने त्याच्याशी लग्न करतेय, घरच्यांचा गैरसमज झाला असेल रे जीवा. जीवा म्हणतो काय फेक व्हिडिओ? नंदिनी म्हणते तेच ना रे, तो व्हिडिओ बघितला तेव्हापासून मला काही सुचत नाहीये रे. अरे घरच्यांची काय अवस्था झाली असेल, काय गैरसमज झाला असेल सगळ्यांचा. जीवा म्हणतो नको काळजी करूस, आपण पोहोचूच लगेच आता, तू टेन्शन नको घेऊस. नंदिनी आता मनात देवाला प्रार्थना करतेय की देवा सगळं काही व्यवस्थित होऊ दे, आई बाबांची अवस्था काय असेल मी समजू शकते, पार्थची काय अवस्था असेल. आता मात्र इथे काव्या तडकन उभी राहते आणि विचार करायला लागते सगळ्या पुढच्या गोष्टींचा. काव्या विचार करते पार्थ मोठे भाऊ आहेत जीवाचे, ते आमच्या दोघांचं नातं समजून घेतील. आई बाबांना सांगण्यापेक्षा मला पार्थला सांगणं जास्ती महत्वाचं आहे, मी जीवावर प्रेम करते म्हणून. काव्या विचार करते की जीवाबद्दल पार्थला सांगून टाकावं. तेव्हा ती पार्थकडे वळते आणि पार्थ म्हणतो हे घरचे लग्नाचा खेळ मांडून ठेवलाय, रीती परंपरा या सगळ्याच्या नावाखाली ते आपला बळी देत आहेत. आता झालेला सगळा प्रकार पार्थ या काव्याला सांगतो की हे असं असं झालं, माझ्या आईच्या डोक्याला मारलं, त्या क्षणी मी विचार केला की मला माघार घ्यावीच लागेल. अहो तुमच्या मामे बहिणीची सोयरीक सुद्धा ते मोडतायत, तुमचा मामा माझ्यासमोर हात जोडून उभा होता हो काव्या, आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे माझे बाबा माझ्या पाया पडले, त्यांनी शेवटची इच्छा व्यक्त केली माझ्यासमोर की लग्न कर पार्थ, हे लग्न कर. आता काव्या ते सगळं ऐकून भांबावून जाते. अशी परिस्थिती तुमच्यावर पण आली का हो काव्या? आता काव्या सुद्धा झालेला सगळा प्रकार पार्थला सांगते की त्या देशमुखांनी कसं कसं प्रेशराईज केलं, तिच्या तोंडाला काळं फासायचा प्रयत्न झाला, हे सगळं सगळं ती सांगते. पण आता एका पॉइंटला काव्याला आठवतं की तिने तिच्या बाबाला सांगायचा प्रयत्न केला होता स्वप्नामध्ये की माझं आणि जीवाचं प्रेम आहे, पण आता काव्या ते सांगायला जाते आणि तिचे वडील आत्महत्या करतात असं तिला इमॅजिन होतं आणि ती जोरात ओरडते, बाबा मी तुम्हाला असं जाऊ देऊ शकत नाही. पार्थ म्हणतो काय झालं काव्या, तुम्ही का घाबरलात? आता काव्या जरा विचार करते आणि म्हणते पार्थ आपण हे लग्न करूयात आणि इथून दूर निघून जाऊयात, कमीत कमी आपण या सगळ्यांच्या तावडीतून सुटून जाऊ ना, करूयात आपण हे लग्न करूयात. आता म्हणजे काव्याच्या मनात असा विचार आहे की हे लग्न करायचं आणि इथून चाललं जायचं, म्हणजे पुढच्या पुढे पाहता येईल जे होईल ते. आता या दोघांनी ठरवलं बरं का. पार्थ म्हणतो ठीक आहे आणि हा पार्थ आता तिच्यासमोर असा हात पुढे करतो. आता हे दोघंही जण अगदी मजबुरीने हे सगळं करतायत असं त्यांनी सीन रंगवलाय तिथे. आता पार्थ तिच्या समोर असा हात करतो. काव्या म्हणते आपण लग्न करूयात पार्थ आणि इथून निघून जाऊयात असं म्हणल्यावर पार्थही होकार दर्शवतो आणि तिचा हात हातात घेतो. आता काव्या मोठ्या जड अंतःकरणाने तो हात पार्थच्या हातात देते.
आणि दोघांची मजबुरी वगैरे वगैरे दाखवलंय, रंगवलंय. पण प्रेक्षकांनो, मला असं वाटतंय पार्थच्या चेहऱ्यावरनं की तो हे लग्न जरा सिरियसली घेतो असं दिसतंय खरी, पण आता बघूयात येणाऱ्या भागांमध्ये कळेलच. पण जेव्हा काव्या पार्थच्या हातात हात देणार असते तेव्हा तिला जीवा सतत तिच्या डोळ्यासमोर आठवतोय असं त्यांनी शेवटी रंगवलंय. आणि अजून त्यांनी पुढे तोच प्रोमो दाखवलाय. कमीत कमी 5 दिवसापासून तो प्रोमो दाखवतायत प्रेक्षकांनो. ते नंदिनी तिथे पोहोचली आहे आणि पार्थ आणि या काव्याचं लग्न झालंय ते बघून नंदिनी शॉकमध्ये गेली आहे असं बरंच काही दाखवलंय. बरं, पुढचा प्रोमो पण प्रदर्शित करत नाहीये की नंतर काय होईल, खूपच उत्सुकता ताणून धरली आहे बाई त्यांनी. पण तुम्हाला बोर नाही ना केलं मी, पटापट सांगितलं की नाही? आणि हे सगळं मी तुम्हाला अगदी डिटेल सांगितलंय बरं का, एकही शब्द इकडचा तिकडे गेला नाहीये. पण त्यांनी एवढं सिक्वेन्स आज रंगवलंय ना प्रेक्षकांनो, फायटिंगचे सीन काय, काव्या आणि जीवाचं ते इमॅजिनेशन काय, पार्थची मजबुरी वगैरे वगैरे. पण फायनली हा एपिसोड संपलाय आणि पुढच्या भागामध्ये नंदिनी तिथे पोहोचली आणि एक एक्स्ट्रा शॉट घेतलाय त्यांनी, तो म्हणजे नंदिनी गाडीतून उतरते आणि मंडपात जाताना धडपडते, जीवा तिला पुन्हा उचलतो, तोपर्यंत यांचे 7 फेरे पण पूर्ण झालेले असतात. असं काय ते उद्या तुम्हाला तमाशा बघायला मिळणार आहे. आता उद्याच बघायला मिळेल का त्याची खात्री नाहीये, पण आता हे असं बघायला मिळणार आहे. आजचा एपिसोड हा असा होता, छान वाटला ना तुम्हाला? मग एखादा लाईक माझ्यासाठी नक्की करा आणि ज्यांनी चॅनल नसेल सबस्क्राईब केले त्यांनी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करूया. भेटूयात उद्या पुन्हा. धन्यवाद.